कुंडल इथं सालाबादाप्रमाणे वीरभद्र देवस्थान व भद्रकाली माता यांचा विवाह सोहळा थाटात पार पडला. पलूस तालुक्यातील कुंडल येथील वीरभद्र देवस्थान व भद्रकाली माता यांचा सालाबादाप्रमाणे विवाह सोहळा कार्तिक अमावस्या एकोणतीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी उत्साहात संपन्न झाला. या विवाह सोहळ्यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटकमधून भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या विवाह सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली असून वीरभद्र देवस्थान पहाडावर विद्युत रोषणाई करण्यात आली. तीस नोव्हेंबर रोजी ललित व गुरुवार दिनांक एक डिसेंबर रोजी श्रींची सवाद्य मिरवणूक होणार आहे. या सोहळ्याला भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन जय वीरभद्र देवस्थान ट्रस्टचे सालकरी महारुद्र जंगम यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
गा वेळेला गा वेळेला आनंदाला गा कुणाला गा कुणाला. आणि बघा या नावाचा बाळकोमच्या गवड्यानी चाललेल्या ववीला दिलं धावी बघा रुपयव लावलं माझ्या आता ढोला दावीव. माझ्या बघा आता बिरापाव सोन्या याची बघा तुझी कांबळ.